Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. तर आज उपवास आहे म्हणून इथे घातले साबुदाणे भिजत आणि इथे आता दही जमवणार आहे आणि डाळ भिजत घातले. आरवला जेवण बनवायचं आहे ना, माझा तर उपवास आहे, त्यांनी डबा नेला आहे आणि इथे शेंगदाणे काढून ठेवले आहेत. आता हा बिरडा सोलायचा आहे. संध्याकाळची पण अर्ध्या अधिक तयारी करून घेते आणि एकीकडे आता लावलेत कपडे मशीनमध्ये. तर कपडे लावून झाले, कपडे झाले की ते वाळत लावून घेते, मग बाकीची सगळी कामं आटपून घेते. आज थोडासा लेटच झाला, भांडी वगैरे सगळी झालेली आहेत पण आज कपड्यांना उशीर झाला आहे. आज उपवास पण आहे ना, मग बाकीचं सगळी कामं आवरेपर्यंत उशीर झाला. फायनली कपडे वगैरे झालेले आहे. आता मी डाळ शिजवून घेत आहे, कारण आरवला जेवण बनवायचं आहे ना, तर डाळ शिजत घालते आणि शेंगदाणे भाजून घेते आणि मला खिचडी बनवते. आता घेत आहे कपडे घडी करून, कपडे राहिलेत. एकीकडे आता हे लावलेलं आहे, वरण लावलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेत, हे आटपलं का वाल सोलून घ्यायचे, सगळी तयारी पटापट करून घेते. डाळ झालेली आहे शिजवून, आता बिरडा काढते. बिरडा कोणाला दोन दोन हाताने काढता येतं नक्की कमेंट करा. मला सवय आहे, मी बिरडा आहे ना दोन्ही हाताने काढते. आता मी मला करून घेत आहे खिचडी. इथं डाळ शिजवून झालेली आहे. आता डाळ आरवपुरती वरण करते आणि बाकीची संध्याकाळी करणार आहे. आता मला पहिला खिचडी करून घेते. वरण रेडी झालेलं आहे, इथे खिचडी पण रेडी झालेली आहे. आता मी फराळ करून घेते, कारण मला दोघांना स्कूलला आणायला जायचं आहे ना, आरव आणि सानूला. मग त्यांना स्कूलला आणायला, मग सगळं घरातलं लवकर लवकर आटपून घेते. तर वरण तर झालेलं आहे. भाजी कापून घेते. आता जेवणाला पण सुरुवात करते. मग पहिलं सगळ्या पटापट पहिला भाजी कापून घेते. भेंडी आहे माठाची आणि ह्याची भजी करणार आहे. हे आमच्या घरचे आहेत, वहिनीनी झाड लावला होता, तर मस्तपैकी अशी पानं आळूची झालेली आहेत. आळूवडी करायला वेळ नाही आहे सध्या, खूप प्रोसिजर मोठी आहे, मग त्यापेक्षा आळूची भजी करतोय आज आम्ही. भाज्या सगळ्या कापून घेतलेल्या आहे. हे भजीची तयारी, ही भेंड्याची भाजी आणि ही माठाची भाजी. बिरडं सकाळी काढलं होतं म्हणून एक काम कमी झाल्यासारखं झालं आहे. आणि डाळ पण शिजवून घेतली आहे ना, मग आता पहिला डाळ करते आणि माठाची भाजी पहिला करून घेते आणि डाळ करते. म्हणजे पटापट कसं कांदा कापायला वेळ जाईल ना, तोपर्यंत ह्या दोन तरी प्रकार शिजवून होते. वरण इकडे रेडी झालेलं आहे. आता पहिला माठाची भाजी करून घेते. आता बनवते आहे माठाची भाजी. त्यासाठी पहिला तेल तापत ठेवलं आहे. आमच्याकडे आहे ना इकडे वेगळी पद्धत आहे, पण मला हे खात नाहीत आणि मग ती पद्धत नाही वापरत मी. थोडंसं जिरं टाकते, हिंग टाकते, थोडीशी हळद, डायरेक्ट भाजी फोडणीला. एकीकडे आता भेंड्याच्या भाजीची तयारी केलेली आहे. कांदा फोडणी टाकलाय, मिरची आणि माठाची भाजी रेडी झालेली आहे. आता एकीकडे लगेच करत आहे आपली हे बिरडं. भेंड्याची भाजी रेडी झालेली आहे. एकीकडे इथं बिरड्याला पण फोडणी दिलेली आहे. बिरड्याची फोडणी झालेली आहे. आता कुकर लावते. आता एक गॅस रिकामा झाला की लगेच भात लावते. भात लावल्यानंतर हा अजून एक गोड काहीतरी बनवायचं आहे, तर चला बनवते. Mamma's good boy. मम्माला आता ड्रायफ्रूट कट करून देत आहे. हा आहे ना मी मिशोवरून मागितला आहे, खूप बरं पडतं आहे. मस्त असे एकदम पातळ कापले जातात. मी नेहमी काय करायची, ते कापून घ्यायचे, तर कापता कापता कधी कधी बोटं पण कापायचे. बोटं कापली त्याचं काही नाही, पण तेवढे पातळ नाही भेटायचे. ह्याच्याने ना एकदम मस्त पातळ. आता गोड काय, शेवेची खीर बनवते. जेवण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता बघू, तूप मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकते मी शेवया. शेव मस्तपैकी भाजून घेतली. आता ह्याच्यात टाकत आहे दूध. दूध टाकून झालेलं आहे. एक्झॉस्ट फॅनचा जरा आवाज इग्नोर करा, कारण खूप धूर झाल्यासारखा झाला आहे. आता याच्यात टाकणार आहे थोडंसं उकळलं की ड्रायफ्रूट, साखर. खीर ऑलमोस्ट रेडी होत आलेली आहे. आणि ते भाजी पाणी भरपूर झालं म्हणून तो आटवून घेत आहे. जेवण सगळं मोस्ट ऑफ रेडी झालेलं आहे. आता फक्त भजी आणि पापड तळायचे आहे. पण अजून एक बघा गंमत, ह्याचा अभ्यास घ्यायचा आहे. ह्याचा काय चाललंय रे? का पेंटिंग? मम्मा बसले नाही ना अभ्यास घ्यायला, तर अभ्यास करायला पण मागत नाही. त्याला सगळीकडे मम्मा मम्माच लागते. काय बोलणार. मिश्रण रेडी करून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळाने पापड आणि भजी करून घेणार आहे. आणि आता अभ्यास घ्यायचा आहे याचा. अजून थोडीशी भांडी घासायची आहेत. भांडी वगैरे सगळं आटपून घेते, म्हणजे राहील काय जेवणाची भांडी आणि मग नैवेद्य दाखवायचा. ते आले की नैवेद्य, ते उशिरा आले तर मग त्याच्या आधीच नैवेद्य दाखवेन, पण ते जर आले तर थांबू आम्ही. थांबायचं की जेवायचं? <laughs> थांबतोच आम्ही, आम्ही सोबतच जेवतो. पण आता थोडासा अभ्यास घ्यायचा आणि भजी करेपर्यंत ते येतीलच. जेवण सगळं रेडी झालं आहे. इथं भेंड्याची भाजी आहे, माठाची भाजी, नंतरला इथे आहे भजीची तयारी करून ठेवलेली आहे, वरण, गोडं वरण आमच्या इथं करतात, बिरडा आणि गोडमध्ये आज बनवलं आहे खीर. आणि भांडी होती ती भांडी पण सगळी घासून घेतलेली आहे, काहीच ठेवलं नाही. मग आता राहतील ती जेवणाची आणि त्यांचे डबे वगैरे येतील ते. आता घेते आरवचा अभ्यास. तर बघू बसलाय ते, त्यांनी अर्धा अधिक केलेलं आहे, आता थोडंसं बाकी आहे ते घेते मी. फायनली आता पापड तळून घेतलेले आहेत आणि आता कळत आहे भजी. आरवचा आत्ताच अभ्यास घेऊन झाला आहे, मग आता थोडंसं लेट झालं आहे. आता पापड तळून झालेत
हॅलो गाईज.
आणि आता भजी करून घेते. भजी तेलात सोडलेली आहे, भजी करून घेते, मग नैवेद्य पटापट भरते. फायनली भजी रेडी झालेले. आईचा पण नैवेद्य रेडी झाला, आईने भजी पाठवले. पुन्हा हा साखरभात, साखरभात माझा फेवरेट आहे, मला असं बनवताच येत नाही, कधी शिकेन काय माहिती. आणि <coughs> भजी आहे ना सुरुवातीची जरा करपली माझी आज, घाई केली म्हणून. जेवण सगळं रेडी झालेलं आहे, आता मी देवाला नैवेद्य दाखवत आहे.
मम्मा भरते नैवेद्य.
भेंड्याची भाजी ही आहे, माठाची भाजी, आता आहे बिरड्याची भाजी. भाज्या लावून झाल्या, आता भरत आहे भजी. आता मूद करते. ही आपण आहे ना आता मुरुडला गेल्यावर ती मोठी आणूया जरा, हे ही एकदमच छोटी आहे.
मीडियम साईजवाली घेऊ.
हा मुरुडच्या मार्केट ही खरी आपल्या गावाला कशा आपले नैवेद्य जास्त असतात म्हणून आपल्याला मोठी पाहिजे, ही एकदमच छोटी होती. बघा एकदम छोटी होते ना आपल्याला. अबू आपल्या वाट्या आणल्यास ना, तर वरण भातावर,
खीर.
नंतर आहे पापड.
नैवेद्य भरून झालेला आहे. आता देवाला दाखवता तुम्ही, तुम्ही दाखवा देवा.
दाखव नको. आणि बाप्पाचं पाणी
काय आणलंय?
जा ठेव.
माझा फोटो काढ ना माझा असाच. आता पाटावर ठेवायला पाहिजे. आता तो पाट शोधत कोण बसतोय. घे या. मूठ कधी पण बाप्पाच्या इथे ठेवायची, हा बाप्पाजवळ ठेवायची आणि पाणी इथे ठेवायचं. जे आपण बसतो तसंच बसायचं डाव्या बाजूला. असं ताटभर अन्न दे देवा आम्हाला सगळ्यांनाच दे. ती
चला, मला जोरात भूक लागली. हरवली नैवेद्याचा ताट घेऊन, ताट आमचा ताट आता भराभर चालू आहे.
अरे बाबाला भजी राहिली,
माझा आलेला आहे, पापड पण नाही दिलाय.
हे घ्या.
चलो या जेवायला.
फायनली जेवायला आता सुरुवात करत आहे. ह्या दोघांचा अर्धा जेवून झालं, ह्यांना पहिला वाढलं जेवण आणि मग मी आता मला वाढून घे. श्रावणी सोमवार, आज उपवास. हे आहे साखरभात, बिरड्याची भाजी, माठाची भाजी, भेंड्याची भाजी, भजी, वरण भात, वरण गोडं वरण आणि खीर. जेवायला या. फायनली सगळं किचन वाइंडअप झालेलं आहे. भांडी वगैरे सगळे घासून झालेले आहेत. सगळे आटपा आटपेपर्यंत उशीरच होतो, तर झाला. पहिला श्रावणी सोमवार मस्तपैकी पार पडलेला आहे. सगळं जेवण व्यवस्थित झालं, मस्त वाटलं आणि खूप बरं वाटतं. देवळात नाही जाता आला कारण मी त्यांना पण कामाला लवकर जायचं होतं, मी एकटीच होती, आरव पण नव्हता, आरव स्कूलला गेलेला म्हणून नाही जाता आला. नंतरला आम्ही कधीतरी मध्येच जाऊ, कारण आरव स्कूलला जातो तर सकाळी सोमवारी जायला जमणार नव्हतं ना, म्हणून मग नंतरला आम्ही कधीतरी जाणार आहोत. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
नको.